जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सगळीकडे आता आषाढी वारीचं वातावरण सुरू आहे. प्रत्येक गावागावातील दिंड्या या पंढरीच्या वाटेकडे निघालेल्या आहेत. दोन दिवसातच सर्व दिंड्या या पंढरीमध्ये हजर दाखल होणार आहे आणि हजर झाल्यानंतर हा भक्तांचा मेळा भूतो न भविष्यती असा असणार आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील श्री संत महिपती विद्यालयाची अशीच एक छोट्या चिमुकल्यांची निघालेली वारी श्रीराम मंदिर प्रांगणात येऊन थांबणार आहे. मित्रांनो, या वारीचं पहिलं रिंगण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील पंगत व्यवस्थेच्या ठिकाणी ज्यावेळेस श्रीराम जन्मोत्सव असतो त्यावेळेस या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सवाच्या आमटी भाकरीच्या पंक्ती असतात आणि त्या पंक्तीच्या जागेवरती हा हे पहिलं रिंगण आपण पाहतात. या चिमुकल्यांचं आषाढी वारीचं हे पहिलं रिंगण, श्री संत महिपती विद्यालयातून निघालेली ही आषाढी वारी श्रीराम मंदिर प्रांगणात थोड्याच वेळात जाणार आहे. गजर विठू नामाचा ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात पावली धरीत प्रत्येक वारकरी या ठिकाणी हजर झालेला आहे. गावातील गावकरी मंडळी ही वारी बघण्यासाठी हजर झालेले आहेत आणि या वारीचा मनमुराद आनंद घेताना हे चिमुकले सर्व विद्यार्थी, नटून थटून आलेले या सर्व मुली वारीसाठी निघालेल्या आहेत. पंढरीची वारी, संत महिपती विद्यालय श्री क्षेत्र तांभेरे. आज सकाळी साडेनऊ वाजता श्री संत महिपती विद्यालयातून निघालेली ही वारी सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान घागरे पाटील यांच्या घराशेजारी असलेल्या पंगत व्यवस्थेतील श्रीराम जन्मोत्सवाची पंगत व्यवस्था ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी हजर झालेले आहेत. जणू काही आपण पंढरीला खरोखरच जातो आहे असं मनापासून वाटतंय. आदरणीय नामदेव भागवत सालाबादप्रमाणे याही वर्षी या वारीसाठी गोपीचंद टिळा प्रत्येकाच्या मस्तकावर लावून त्यांची सेवा देत आहेत. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे हे लोकसहभागाचं दुसरं नाव यासाठीच म्हणलं जातं, कारण इथे प्रत्येक नागरिक, प्रत्येक लहान मोठा, माता माऊली, भगिनी, मुली या सर्वजण आपापल्या पद्धतीने प्रत्येक धार्मिक सामाजिक कार्यात सहभागी होत असतात. म्हणूनच अभिमानाने म्हणा असं वाटतं, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आदरणीय प्राध्यापक निमसे सर हेही पुण्या येथून या वारीसाठी हजर झालेले आहेत. थोड्याच वेळात ते सर्व विद्यार्थ्यांना श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांना उद्बोधक असं मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, अशी ही छोटीशी वारी निघालेली आहे श्रीराम मंदिर प्रांगणाकडे. थोड्याच वेळात या ठिकाणाहून आपण पाहतात ही पंढरीची वारी आणि साक्षात विठ्ठलाचे ही प्रतिकृती आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा ही प्रतिकृती साकारलेली आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. मित्रांनो, वारी वारी म्हणलं की वारकरी आठवतो, असा हा वारकरी. आणि वारकऱ्याच्या जीवनातील सर्वात मोठा प्रसंग म्हणजे पंढरीची वारी. आषाढी कार्तिकीला या दिंड्या पंढरीकडे निघतात. भक्तांचा हा मेळा पंढरीच्या वाटेवर, कुणी आपापल्या पद्धतीने सेवा देत असतात. पंढरीचा पांडुरंग साक्षात प्रत्येक वारकऱ्याच्या समोर सेवा देताना दिसतोय. पंढरीची वारकरी आणि पंढरीच्या या वारकऱ्यांसाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा देत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सकाळीच साडेनऊ वाजता हजर झालेली ही चिमुकल्यांची वारी श्रीराम मंदिर प्रांगणात आता पहिलं दुसरं रिंगण रिंगण धरणार आहे आणि त्यानंतर थोड्याच वेळात आदरणीय प्राध्यापक निमसे सर त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि गावातील या चिमुकल्यांसाठी प्रसादाचं वाटप म्हणजे जसं पंढरीच्या वाटेवर निघालं की कुणी आमटी भाकरीचा प्रसाद देतं, कुणी पाण्याची व्यवस्था करतं, तसे या छोट्या वारकऱ्यांची व्यवस्था सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील ग्रामस्थांच्या माध्यमातून होत आहे. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या मार्फत या विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात येणार आहे. तसेच गावातील काही तरुण, मी या तरुणांना ध्येयवेडे तरुण म्हणेल, असे तरुणांच्या माध्यमातून या चिमुरड्यांच्या वारीसाठी केळीचा प्रसाद या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. थोड्याच वेळात तो प्रसाद, त्या प्रसादाचं वाटप या ठिकाणी श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये केलं जाणार आहे. सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव असं अभिमानाने म्हणणारे ही वारकरी आता हळूहळू प्रांगणाच्या दिशेने जात आहेत. सर्वजण वारकऱ्याचा ड्रेस परिधान करून आपल्यासमोर पंढरीच्या पांडुरंगाच्या विषयी असलेली भावना व्यक्त करताना दिसत आहे. हातामध्ये भगवा ध्वज आहे. संत महिपती महाराजांचा हा फोटो या रिक्षाला लावून हा जणू काही महिपती महाराजांची ही छोटी दिंडी पंढरीच्या वाटेकडे निघालेली आहे. आणि वाटेकडे निघत असताना सर्व शिस्तीचं पालन करीत सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक वृंद या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. अशी ही पायी दिंडी सोहळा श्री संत महिपती विद्यालयातून निघून श्रीराम मंदिर प्रांगणाच्या दिशेने येत आता हे दुसरं रिंगण धरत आहे. मित्रांनो, असा हा वारकऱ्यांचा मेळा ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात माऊलीची ही पावले धरीत आणि हे सर्व विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आदरणीय निमसे सर आपल्याला समोर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो आणि विद्यार्थिनी, माझ्या सर्व गावातील विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या त्यांनी दिलेला हा संदेश आपण आपल्या जीवनात त्याचा आमूलाग्र बदल नक्कीच घडणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये हा भगवा ध्वज, हा शांततेचं प्रतीक असलेला भगवा ध्वज, वारकऱ्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली ही पताका ही तहयात विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरीच्या वाटेकडे निघताना दिसत आहे. दरवर्षी दिंड्या पंढरीच्या वाटेकडे जातात ना, त्यावेळेस माझ्या
वाट तुझी
गावातील असतील, गावाबाहेर असतील सर्व नागरिक त्या दिंड्याच्या सेवेसाठी हजर असतात.
देव शोधत जात असताना आपणच देव होऊन जायचं, माणसामध्येच देवत्व निर्माण करायचं.
अशी ही छोटीशी दिंडी आपल्यासमोर आता श्रीराम मंदिर प्रांगणामध्ये विसावलेली आहे.
मग काय आपण कसे देव होणार? होणार का देव?
थोड्याच वेळात या प्रसादाचं वाटप त्यांच्यासाठी केलं जाणार आहे.
चकोरा जीवन तैसे माझे मन वाटत आहे. वारीचा मुळा लेखी असावली पाहत ते वाचले पंढरीची वारी होणार.
हा चिमुकला जणू काही या प्रतीक्षेत आहे की आता ते केळी वाटप मी माझ्या हाताने या मुलांना देणार आहे.
माणसा माणसामधलं जे शत्रुत्व आहे, वैरत्व आहे, दूर करायचं.
असा हा चिमुकला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तो सुद्धा एक वारकरीच आहे, कारण प्रत्येक दिवशी तो आवर्जून या ठिकाणी श्रीराम प्रभूच्या मंदिरात दर्शनासाठी येतो, रेणुका मातेची प्रार्थना करतो.
आपण सगळ्यांनी मित्र होऊन जायचं, कुणाशीही खोटं बोलायचं नाही. आपला अभ्यास वेळेत करायचा, पालकांना शब्द द्यायचा. पाऊस पडला की शेतकरी जसं पेरायला सुरुवात करतात, त्यांचं काम सुरू करतात, तसं आपणही आपलं काम केलं पाहिजे, कारण आपल्या डोक्यावरती शेत आहे, पैसा आहे.
असा हा चिमुकला थोड्याच वेळात आपण बघितलेला आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आदरणीय निमसे सर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
आयोजन नियोजन ज्यांच्या माध्यमातून झालं असे श्रीराम जन्मोत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष रामदास सोपान भगवी वागरे, सोबतच सचिव काकासाहेब ढगे पाटील आणि त्या यात्रा
गावातील सर्व ग्रामस्थ तसेच आजूबाजूला या ठिकाणी सुरू असलेल्या या सोहळ्याचा आनंद घेताना दिसत आहेत. आल्हाददायक वातावरणामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात, शंकराच्या महादेवाच्या मंदिरासमोर सुरू असलेला हा दिंडीचा सोहळा आपण याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमधून पाहतात.
सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचंही ऋण आपल्याला व्यक्त करावं लागेल, कारण त्यांच्यामुळे या आजच्या दिंडी सोहळ्याला शोभा या ठिकाणी.
मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं.
मेजर साहेबांनी मला सांगितलं वैयक्तिक आभार मानू नका, पण ते नाही गेलं तर कदाचित हे प्रवचन सेवा, कारण अगदी तगमग असते.
जम मित्रांनो, मनापासून सर्वांना आषाढी वारीसाठी हार्दिक शुभेच्छा. चला विठ्ठलाचे नाम घेऊ ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात पंढरीच्या वाटेवर.
जसं देवाची भेट व्हावी म्हणून वारकऱ्यांची तगमग, तसं तो कार्यक्रम नियोजित संपन्न झाला. म्हणून आदरणीय राजू प्रेमी मेजर तारचंद गागरे पाटील यांची धडपड असते.
धन्यवाद.
मग सतरंगा.
काय काय करायचं काय काय करायचं, त्यामुळे मी नाही म्हणलो तरी सुद्धा मला आभार मानावे लागतील. या ठिकाणी आज आपल्या सोबत एक पत्रकार सर आहेत, आदरणीय विजय सर, जे आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी चित्रीकरण करतायत, त्यांचंही या प्रवचन सेवेच्या माध्यमातून आभार व्यक्त करावे लागतील. आदरणीय सुनांना ज्यांचं चित्रीकरण सुरू आहे आणि सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या चॅनलला आपण आता महाराष्ट्रात नाही भारतात दिसणार आहोत. टाळ्या वाजवा या सगळ्या लोकांसाठी. आपल्या कपाळी ज्यांनी गंध लावला असे आदरणीय भागवत यांचाही प्रामाणिकपणे वाचन करेल, जो होमवर्क आहे तो पूर्ण करेल आणि माझं जे विद्यार्थ्याचा स्वधर्म आहे विद्यार्थी तो मी या ठिकाणी सर्व भार त्या पांडुरंगावरती अर्पण केला आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय असतील त्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन झालं आणि संत श्रेष्ठ महिपती महाराजांनी जवळपास तीनशे संतांची चरित्र वर्णन केली.
तांबोरे सर या ना, आपण समारोपाकडे जात आहोत, आपण जास्त वेळ घेणार नाही. पण ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात ए मुलं का बोलता जरा मलाही कळू द्या. तुम्ही सरांना छान रिस्पॉन्स दिला, मला खूप आनंद वाटला. एक दोन विद्यार्थ्यांनी छान छान उत्तरं सुद्धा दिली. खरोखर इथून पुढे आपल्याकडे आमचे विशेष लक्ष असणार आहे, कारण गुणवत्तेबरोबरच सोशल जो आध्यात्मिक विकास हा व्हायला पाहिजे तो आपल्या शिक्षकांच्या माध्यमातून होतो आणि त्याला आपण प्रतिसाद देतात. या ठिकाणी आमच्या महिला शिक्षक भगिनी त्यांचे विशेष परिश्रम आहेत, कारण मी शाळेच्या अगदी लगत राहतो आणि प्रत्येक दिवशी जे काही या सिस्टीमद्वारे कार्यक्रम चाल आपल्या संत महिपती विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय शिंदे सर यांच्या माध्यमातून त्यांच्या परवानगीने या ठिकाणी संपन्न होत असताना आज या व्यासपीठावरून आमचे सन्मित्र भारतामध्ये चौदाशे पंच्याहत्तरवा नंबर मिळाला आणि असे काही आपल्याला शैक्षणिक मार्गदर्शन असेल तर तुम्ही आदरणीय मोर्चे सरांशी नेहमी संपर्कात राहू शकता आणि ते आपल्या हाकेला देऊन कायम आपल्या सेवेसाठी तत्पर असणार आहे. संधीचं सोनं करणं फार महत्वाचं असतं, आदरणीय सरांनी यांच्या प्रवचनामधून सांगितलंय. आणि अशी संधी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळातील एक निवृत्त शिक्षक प्राध्यापक गुणे सर यांना श्री संत महिपती विद्यालयात म्हणजे आपल्याच गावातून प्रथम मिळालेली होती शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि त्यांनी आपल्या या जीवनामध्ये श्री संत महिपती विद्यालयातही काही काळ सेवा दिली आणि हे सर्व करत असताना त्यांनी महिपती महाराजांची भूमिका चित्रपटात साकारण्याची संधी त्यांना मिळालेली होती. आणि आज त्याचप्रमाणे या ठिकाणी प्राध्यापक मच्छिंद्र मुंगसे सर यांना सुद्धा तशी संधी प्रथमच प्राप्त झालेली आहे. आणि सरांच्या जीवनातला हा पहिला प्रसंग आहे ज्यांनी विद्यार्थ्यांसमोर आणि धर्मकार्यात या ठिकाणी प्रवचन रूपी सेवा दिली. मी या ठिकाणी सरांचं ऋण व्यक्त करत असताना श्रीराम जन्मोत्सव समितीचे आदरणीय सचिव काकासाहेब ढगे यांना विनंती करेल की आपण सरांचा चार श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करावा. काकासाहेब या श्रीराम. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. आदरणीय बाळासाहेब मुंगसे यांचा सन्मान या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय रामदास भाऊ गागरे यांच्या हातून होत असताना आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देणार आहोत. लक्ष नाही, टाळ्या किती पाहिजेत? या ठिकाणी या श्री संत महिपती विद्यालयात धर्मकार्यासाठी अनेक अनेक नवीन गोष्टी घडत असताना मला समजलं झामोरे सरांनी त्यांचा स्वतःचा तबला हा विद्यार्थ्यांसाठी आणून दिलेला आहे. आणि काल परवा अजून एका शिक्षका या ठिकाणी तुम्ही अगोदर सुरू करू नका. पंक्तीचा नियम आहे. गागरे, संतोष गागरेचा मुलगा, हे गागरे गागरे ते सफेद पॅन्ट शेजारचा करतो, सुरू का करतो अगोदर? सर्व आपण बरोबर करणार आहोत, ठराव आपण बरोबर घेणार आहोत. थांबा जरा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे म्हणा मुली.
म्हणा म्हणा तुम्ही केळी बसलेल्या असल्या तर इकडं श्रीराम मंदिराच्या राजू काकाच्या घरापुढे काही महिला बसलेल्या आहेत. आई साहेब आहेत, त्यांना केळी प्रसाद द्या. केळी प्रसाद द्या. तिकडे आई साहेब आहेत, त्यांना केळी प्रसाद द्या. आवाज करू नका, माझ्याशिवाय कोणी बोलणार नाही, माझ्याशिवाय कोणी बोलणार नाही. कोण बोलतंय तिकडं? कोण बोलतंय? दुसरं कोणी बोलणार नाही. या ठिकाणी लक्ष द्यायचं. या ठिकाणी केळी खाल्ल्यानंतर केळीचे सालपट आहे ते आपण कॅरेटमध्ये टाकणार आहोत, कारण एका गो गोमातेचं किंवा एका बकरीचं उदर भरण.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्री रामचंद्र भगवान की, आपके आनंद की.
धन्यवाद. हा सांगितलं. त्या ठिकाणी मॅडम केळी प्रसाद घेण्याच्या राहिलेल्या आहेत, मॅडमला या अशी विनंती आहे. आणि या ठिकाणी सर कॅरेट इकडे लक्ष द्या, माझ्याकडे जे कॅरेट आहे या ठिकाणी आपण केळीचे कातडी आहे ती टाकायची आहे. सर्वांनी पाहिली का? हा, केळीची कातडी त्या व्यासपीठावरती या ठिकाणी कॅरेट ठेवलेला आहे, आणून टाकायची.